CN study point मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, लसावी आणि मसावी या घटकावर आज आपण बेसिक काही कन्सेप्ट आणि बेसिक काही उदाहरणं की जे शालेय जीवनामध्ये सुद्धा आपल्याला वर्गामध्ये शिकवताना उपयोगी पडते आणि स्पर्धा परीक्षेला सुद्धा जे नवीन मुलं आहेत त्यांच्यासाठी ते उपयोगी येते. तर सुरू करूया आपण लसावी मसावी बेसिक कन्सेप्ट. प्रश्न पहिला, 8 व 12 यांचा लसावी व मसावी काढा. तर प्रश्न दिलेला आहे लसावी आणि मसावी काढा. तर सगळ्यात आधी आपल्याला 8 आणि 12 या दोन संख्या लिहून घ्याव्या लागतील. आता आपल्याला सगळ्यात आधी पाहावं लागेल लसावी म्हणजे काय आणि मसावी म्हणजे काय. तर सगळ्यात आधी पाहूया मसावी म्हणजे काय. तर मित्रांनो, मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. महत्तम सामायिक विभाजक त्यालाच HCF असं सुद्धा म्हणतात इंग्रजीत, हायर फॅक्टर किंवा HCF असं म्हणतात. तर हा HCF म्हणजेच higher common factor HCF म्हणतात.
कॉमन फॅक्टर,
तर इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी ते उपयोगी पडेल. परंतु मसावीचा मराठीतला अर्थ महत्तम सामायिक विभाजक म्हणजे मोठ्यात मोठा सामायिक विभाजक. मोठ्यात मोठा म्हणजे कसा, तर 8 आणि 12 या ज्या दोन संख्या दिलेल्या आहेत तर 8 आणि 12 या दोन संख्यांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या. मग आपण सगळ्यात सुरुवात जर 2 ने केली तर या दोन्ही संख्याला 2 ने भाग जातो, तर 2 ने भाग दिला तर बे चोक 8 आणि बे साई 12. पुन्हा नंतर पाहिलं तर 4 आणि 6 दिसतात, याला 2 ने भाग जातो तर जातो, तर 2 ने भाग दिल्यानंतर बे दुने 4 आणि बे त्रिक 6. इथपर्यंत आल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की 2 ने 8 आणि 12 ला भाग गेला, पुन्हा 2 ने 4 आणि 6 ला भाग गेला, म्हणजेच 2 गुणिले 2 या 2 गुणिले 2 या गुणाकाराने म्हणजे 4 ने 8 आणि 12 ला भाग जातो. म्हणूनच मसावीचा अर्थ होतो महत्तम सामायिक विभाजक, म्हणजेच 4 या संख्येने 8 या संख्येलाही भाग जातो आणि 12 या संख्येलाही भाग जातो. काहींच्या मनात प्रश्न पडत असेल 2 ने तर भाग जातो, परंतु याचा अर्थ नक्की काय आहे, तर महत्तम सामायिक विभाजक, मोठ्यात मोठा सामायिक विभाजक. तसा 2 ने भाग जातो, परंतु 2 हा काही मसावी नाहीये, तर मसावी आहे 4, कारण 4 हा मोठ्यात मोठा सामायिक असा अवयव आहे किंवा अशी संख्या आहे की जिने 8ला आणि 12 या दोनही संख्यांना भाग जातो, म्हणून आपला मसावी आलेला आहे 4. आता आपण वळूया लसावीकडे. तर लसावीचा अर्थ होतो लघुत्तम सामायिक विभाज्य. मसावीमध्ये विभाजक होता आणि लसावीमध्ये विभाज्य आहे, म्हणजेच त्याला म्हणतात LCM. LCM म्हणजे लीस्ट कॉमन मल्टिप्लायर. मल्टिप्लायर म्हणजे विभाज्य. विभाज्याचा अर्थ असा होतो की म्हणजे 8 आणि 12 या दोन संख्यांचे जर आपण पाढे लिहिले तर या दोनही पाढ्यांमध्ये आपल्याला कॉमन सापडणारा लहानात लहान संख्या किंवा लहानात लहान अवयव.
विभाज्य तोच म्हणजे काय असणार यांचा लसावी असणार. तर आपण तो पाडे लिहूनही काढू शकतो किंवा आपण या दिलेल्या सगळ्या संख्यांचा ज्या काही कॉमन फॅक्टर आहेत ते आणि जे काही अनकॉमन आहेत म्हणजे जे काही उरलेले फॅक्टर आहेत त्यांचा सगळ्यांचा जर गुणाकार केला तर आपल्याला लसावी मिळू शकतो. म्हणजे आपण काय करू शकतो, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 या सर्वांचा गुणाकार केला तर बे दुने 4, 4 दुने 8, 8 त्रिक 24, म्हणजे 24 हा त्यांचा लसावी आहे. मग काही जण लक्षात असंही घेऊ शकतात की 12च्या पाड्यातही 12 दुने 24 आहे आणि 8च्या पाड्यात 8 त्रिक 24 आहे, मग 24 हा लसावी आला. मग त्याच्या पुढे 48 येतात, त्यानंतर त्याच्या पुढे आणखी संख्याही वाढू शकतात. मग 24च का घ्यायचं आपल्याला, कारण त्याच्या नावातच लिहिलेले लसावी, लघुत्तम सामायिक विभाज्य. लघुत्तम म्हणजे लहानात लहान घ्यायचंय. तर मग आपण 48 न घेता 24 घेतोय किंवा पुढे 72 96 असे पण येणार आहे, ते त्याच्या पटीतले अंक असणार आहेत. परंतु लसावीचा अर्थ लघुत्तम आहे म्हणून आपण 8 आणि 12 भाग जाणारी किंवा 8 आणि 12च्या पाड्यातली असणारी लहान संख्या कॉमन मध्ये सापडणारी दोन्हीच्या पाड्यात ती 24 आहे म्हणून आपला तो आलेला आहे लसावी. तर अशा पद्धतीने आपण लसावी आणि मसावीचा एक बेसिक अर्थ लक्षात घेऊ शकतो आणि या पद्धतीने आपण लसावी आणि मसावी काढू शकतो. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे 15, 20 व 25 यांचा लसावी आणि मसावी काढा. यापूर्वीच्या गणितात 2 संख्या होत्या, आता आपण 3 संख्या घेतलेल्या आहेत. तर संख्या आहेत 15, 20 आणि 25. आता दिलेल्या संख्या आपण वेगवेगळ्या पद्धतीने काढू शकतो. म्हणजेच 15, 20, 25 च्या आपण अवयव पद्धतीने लसावी मसावी काढू शकतो किंवा 15, 20, 25 आपण पाडा लिहूनही लसावी काढू शकतो. परंतु 15, 20, 25 चा लसावी मसावी काढण्याची ही एक शॉर्ट पद्धत आहे किंवा एक शॉर्ट ट्रिक आहे. तर ती स्पर्धा परीक्षेच्या जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही उपयुक्त आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काढायचं आहे मसावी. मसावीचा अर्थ आपण समजून घेतलेला आहे, महत्तम सामायिक विभाजक, म्हणजेच 15, 20 आणि 25 ला भाग जाणारी सगळ्यात मोठ्यात मोठी संख्या. तर 15, 20 आणि 25 ला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या आहे 5. म्हणजे 5 ने आपण भाग दिला तर 5 त्रिक 15, 5 चौक 20 आणि 5 5 25. मग आपण मसावी काय लिहूया, तर मसावी आपला आलेला आहे 5. तर आता याच्या पुढे जाऊन आपल्याला काढायचा आहे लसावी. लसावीचा अर्थही आपण समजून घेतलाय, लघुत्तम सामायिक विभाज्य, म्हणजेच 15च्या पाड्यात, 20च्या पाड्यात आणि 25च्या पाड्यात सापडणारी लहानात लहान संख्या की जी तिन्हीच्या पाड्यात आहे, तर ती तर आपण पाडा लिहून नाही काढू शकत. तर आपल्याला इथं जे काही दिसतंय किंवा आता आपण 5 ने भाग दिल्यानंतर जे काही खाली अवयव आले किंवा ज्या संख्या आल्या त्याच्यामध्ये जातोय का कशाला भाग, तर 3 लाही भाग जाणार नाही, 4 लाही भाग जाणार नाही, 5 लाही भाग जाणार अशी कॉमन संख्या नाही. म्हणजे आपण हे अवयव जसेच्या तसे लिहूया आणि उरलेल्या सर्व अवयवांचा आपल्या आलेल्या कॉमन अवयवाशी गुणाकार करूया. म्हणजे 5 गुणिले 3 गुणिले 4 गुणिले 5.
तर या सर्वांचा गुणाकार केला तर 5 गुणिले 5 25, 25 चौक 100, 100 गुणिले 3 म्हणजे 300. म्हणून आपला लसावी आलेला आहे 300. म्हणजे 300 ही संख्या 15च्याही पाड्यात आहे, 20च्याही पाड्यात आहे आणि 25च्याही पाड्यात आहे. तर हा झालेला आहे आपला लसावी. अशा लसावी आणि मसावी या पद्धतीने काढू शकतो. तिसरा प्रश्न आहे 0.6 आणि 0.12 यांचा लसावी आणि मसावी काढा. दिलेल्या गणितातल्या दोन संख्या आहेत 0.6 आणि 0.12, म्हणजे दिलेल्या या दशांश अपूर्णांकातल्या किंवा दशांश घर असणाऱ्या संख्या आहेत. आपण तर साध्या संख्यांचा लसावी मसावी काढायला शिकलेलो आहे. आता दशांशचा लसावी मसावी कसा काढायचा ते लक्षात घ्या. तर दिलेल्या संख्या 0.6 आणि 0.12 अशा दोन आहेत. तर सगळ्यात सुरुवातीला लक्षात घ्यावं लागेल पॉइंट नंतर दिलेले अंक पाहणे किंवा पॉइंट नंतर दिलेले किती अंक आहेत ते मोजणे. तर 0.6 मध्ये पॉइंट नंतर एकच अंक आहे आणि 0.12 मध्ये पॉइंट नंतर दिलेले दोन अंक आहेत. त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम काय करावं लागेल तर पॉइंट नंतर दिलेले अंक हे एका समान पातळीत किंवा लेवलमध्ये आणणे. मग इथं दोन अंक आहे, मग दुसरा अंक काय घ्यायचा तर घेताना दुसरा अंक हा 0 टाकावा लागेल. म्हणजे आपल्या दोन संख्या तयार झाल्या 0.60 आणि 0.12. मग 0.60 आणि 0.12 चा लसावी मसावी काढायचा का तर नाही. तर यातला पॉइंट नाही असं समजून आपण दोन संख्या मानू, त्या म्हणजे 60 आणि 12. मग आपल्याला लिहावं लागेल पहिली संख्या आहे 60 आणि दुसरी संख्या आहे 12. मग 60 आणि 12चा लसावी काढायचा तर 60 आणि 12ला भाग जाणारा कॉमन अंक कोणता आहे तर तो असणार आहे 12. तर 12 1 12, 12 पंचे 60. म्हणजेच आपला लसावी सॉरी आपला मसावी काय आलेला आहे तर आपला मसावी आलेला आहे दोन्हीला कॉमन भाग जाणारा अंक किंवा कॉमन भाग जाणारी संख्या म्हणजे 12. आता आपला लसावी काय असणार आहे तर आपला लसावी म्हणजे दिलेल्या सर्व अंकांचा गुणाकार म्हणजे 12 गुणिले 5 गुणिले 1. तर 12 गुणिले 5 गुणिले 1 यांचा गुणाकार केला तर तोही 60 येतो. मग आपला लसावी आलेला आहे 60 आणि मसावी आलेला आहे 12. पण हे काय उत्तर आहे का आपलं तर नाही. आपल्याला दिलेली संख्या आहे पॉइंट मध्ये. मग आपल्याला काय करावं लागेल तर आपल्याला काय करावं लागेल तर पॉइंट नंतर जे घर किती होते सगळे दोन्ही ठिकाणी 0.60 होते आणि 0.12 होते, म्हणजे पॉइंट नंतर दोन घर होते. तर दोन घर आपल्याला डावीकडे चालावं लागेल, म्हणजे आपला लसावी येणार 0.60 आणि आपला मसावी येणार 0.12. तर या पद्धतीने आपण हे उत्तर काढू शकतो. मग यामध्ये शॉर्ट ट्रिक काय आहे ती पण लक्षात घ्या. शॉर्ट ट्रिक अशी आहे की आपण दिलेल्या संख्या जर लेवलमध्ये केल्या तर आपल्याला लसावी मसावी काढायची आवश्यकता नाही. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, जर दिलेल्या संख्या या पाड्यामध्ये असतील जर दिलेल्या संख्या या पाड्यामध्ये असतील किंवा एकाच पटीत असतील तर मसावी हा ही लहान संख्या असते आणि लसावी ही मोठी संख्या असते. तर हा नियम आपण जेव्हा गणित आल्यानंतर पाहायचं, त्यामध्ये जर दिलेल्या संख्या एकाच पटीत असतील तर आपल्याला लसावी मसावी काढायची गरज नाही. त्यातली छोटी संख्या मसावी असते आणि मोठी संख्या लसावी असते. जसं की 0.6 आणि 0.12 असा आलेला आहे, तर आपली यानुसार आपण काढू शकतो. प्रश्न क्रमांक 4, 0.5, 1.25 आणि 0.25 यांचा लसावी व मसावी काढा. तर दिलेल्या संख्या पाहिल्यानंतर दशांश अपूर्णांकातील आहे, तर मागच्या गणिताप्रमाणे आपण काय करू शकतो यामध्ये, तर पॉइंट नंतरचे घर हे एका समान लेवलमध्ये आणू शकतो. म्हणजेच 0.5, 1.25 आणि 0.25 याच्यामध्ये पॉइंट नंतर इथं दोन घर दिसत आहेत, इथं दोन दिसत आहेत, तर इथं दुसरं घर काही नाही म्हणजे शून्य टाकून आपण लेवल करू शकतो. पॉइंट नाही असं समजून आपण त्या संख्या मानल्या तर पहिली आहे 50, दुसरी आहे 125 आणि तिसरी संख्या आहे 25. तर या तीनही संख्याला भाग जाणारी महत्तम संख्या किंवा मोठ्यात मोठी संख्या आपण घेऊ शकतो, तर ती आहे 25. म्हणजेच तो आपला काय असणार आहे, मसावी असणार आहे. तर आपला मसावी येणार आहे 25. तर 25 ने भाग जाईल, 25 दुने 50, 25 एक 25 आणि 25 5 125. मग मसावी आलेला आहे आपला 25. लसावी जर शोधला आपण त्याच्यामध्ये, तर लसावी म्हणजे तरी काय, तर कॉमन संख्या किंवा कॉमन फॅक्टर आणि जे उरलेले किंवा जे अनकॉमन आहेत या सगळ्यांचा एकत्रित गुणाकार म्हणजेच लसावी. मग 25 गुणिले 2 गुणिले 5, तर 25 दुने 50, 50 गुणिले 5 तर उत्तर येणार आपलं 250. म्हणजेच आपला लसावी असणार आहे 250. तर 25 गुणिले 2 50 येईल आणि 50 गुणिले 5 केलं तर 250 हे उत्तर राहील. पण हे काय आपलं उत्तर नाही, कारण दिलेल्या संख्या या काय आहेत तर त्या दशांश अपूर्णांकात आहेत. मग आपण काय शिकलो, तर पॉइंट नंतर जे दोन घर आहेत, इथं पण दोन आहे, इथं पण दोन आहे. मग आपण काय करू शकतो, दिलेली संख्या लिहायची आणि दोन घर डावीकडे जायचे, म्हणजे आपलं उत्तर राहणार मसावी बरोबर 0.25. लसावीचा जर पाहिलं तर 250 दिसत आहेत, तर पॉइंट नंतर दोन घर जा, म्हणजेच 2.50 हा झाला आपला लसावी. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक पाचवा, 3/8 व 5/6 यांचा लसावी व मसावी काढा. दिलेल्या संख्या या व्यवहारी अपूर्णांकातल्या किंवा साध्या अपूर्णांकातल्या आहे, म्हणजे साध्या अपूर्णांकाचा आपल्याला लसावी आणि मसावी काढायचा आहे. आपण दशांश अपूर्णांकाचा लसावी काढलेला, आता आपल्याला साध्या अपूर्णांकाचा काढायचा आहे. तर सगळ्यात सुरुवातीला आपण काढूया लसावी. तर अपूर्णांकाचा लसावी बरोबर, जर आपल्याला या दिलेल्या अपूर्णांकाचा किंवा साध्या अपूर्णांकाचा लसावी काढायचा असेल तर लसावी बरोबर अंशाचा लसावी अंशाचा लसावी छेद किंवा भागिले छेदाचा मसावी. म्हणजे लसावी काढायचा असेल तर तो अंशामध्ये घ्यायचा आणि त्याच्या विरुद्ध छेदामध्ये मसावी काढायचा. तर अंशस्थानी कोणत्या कोणत्या संख्या आहेत? अंशस्थानी आहे 3 आणि 5, आणि 3 आणि 5चा लसावी आणि 8 व 6चा मसावी काढूया. 3 आणि 5चा लसावी म्हणजे 3च्या पाड्यातही आहे आणि 5च्या पाड्यातही, अशी लहानात लहान संख्या कोणती आहे? तर 3 आणि 5चा लसावी आहे 15, 3 5 15. आता 8 आणि 6चा मसावी म्हणजे 8लाही भाग गेला पाहिजे आणि 6लाही भाग गेला पाहिजे, अशी मोठ्यात मोठी संख्या. तर 8 आणि 6ला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या आहे 2, म्हणून आपला दिलेल्या अपूर्णांकाचा लसावी आलेला आहे 15/2. आता याच अपूर्णांकाचा आपण काढूया मसावी. तर मसावी काढण्याचं सूत्र आहे व्यवहारी अपूर्णांकाचा किंवा साध्या अपूर्णांकाचा मसावी बरोबर अंशाचा मसावी भागिले छेदाचा लसावी. म्हणजेच काय लक्षात ठेवायचं आपल्याला, मसावी काढायचा असेल तर तो अंशस्थानी टाकायचा आणि त्याच्या विरुद्ध क्रिया किंवा त्याच्या विरुद्ध लसावी हा छेदस्थानी घ्यायचा. तर अंशस्थानी कोणत्या संख्या आहेत? 3 आणि 5. 3 आणि 5चा मसावी, छेदस्थानी आहेत 8 आणि 6, 8 आणि 6चा लसावी. 3 आणि 5 म्हणजे 3 आणि 5 ला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या. आता दिलेल्या दोनही संख्या या विषम संख्या आहेत किंवा दिलेली दोनही संख्या या मूळ संख्या आहेत. मग 3 आणि 5 ला भाग जाणारी संख्या म्हणजे 1 आणि ती मोठ्यात मोठीच आहे. त्यानंतर 8 आणि 6चा लसावी म्हणजे 8च्या पाड्यातही अशी संख्या शोधायची आणि 6च्या पाड्यातही संख्या शोधायची की जी कशी असेल, लहानात लहान असेल, तर ती संख्या असणार आहे 24. म्हणजेच 8 त्रिक 24 आणि 6 चौक 24, म्हणजे दोन्हीच्या पाड्यात सापडणारी लहानात लहान संख्या आहे 24. म्हणून दिलेल्या संख्यांचा मसावी म्हणजे दिलेल्या अपूर्णांकाचा मसावी आला 1/24.